नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक धक्कादायक बातमी आहे, कारण राज्य शासनाकडून एक रुपयातील पिक विमा ही योजना बंद करण्याची योजना आखली जात आहे अशी माहिती समोर येत आहे. पिक विमा योजनेत केंद्रातील निकषामध्ये बदल करून अधिकचे निकष म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती तसेच काढणी पश्चात नुकसान या अतिरिक्त बाबीचा योजनेत समावेश करून महाराष्ट्रात एक रुपयात पिक विमा ही योजना राबवली जात होती. यामध्ये आता बदल करून एक रुपयात पिक विमा मिळणार नाही, तसेच फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारितच पीक विमा देण्याचा विचार शासन दरबारी चालू आहे आणि शेतकऱ्यासाठी एक रुपयात पिक विमा बंद करून आता पाच टक्के खरीपासाठी रक्कम भरावी लागणार आहे, तर दीड टक्का रब्बीसाठी हप्ता भरावा लागणार आहे असे आता निर्देशही देण्यात आलेले आहेत. एक रुपयात पिक विमा योजना बंद झाली असली तरी या योजनेतील महत्त्वाचे ट्रिगर म्हणजे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती ह्या ट्रिगरचा समावेश राहतो की जातो हे आता होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठरणार आहे आणि त्यानंतरच सुधारित पीक विमा नियमावली सादर होईल. तसे पाहता एक रुपयात पिक विमा द्या अशी कोणत्याही शेतकऱ्यांनी मागणी केलेली नव्हती. ही योजना राज्य सरकार स्वयंस्फूर्तपणे चालू केली असताना आता बंद करण्याचे कारण काय हे शेतकऱ्यांना समजले पाहिजे. शासनाकडून असे सांगण्यात येत आहे की ही योजना चालू केल्यानंतर म्हणजे अतिरिक्त ट्रिगरची योजना आल्यानंतर या योजनेत गैरप्रकार वाढला आहे. तसेच देवदेवींच्या तसेच इतर धर्मातील देवांच्या नावाने जमीन असताना त्या जमिनीवर पीक विमा भरला जात आहे आणि गैरप्रकार केला जात आहे. झालेल्या बैठकीत सध्या असलेले चार ॲड ऑन कव्हर काढून टाकण्यात मंजुरी दिलेली आहे. यातील एक पेरणी न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान या बाबी अंतर्गत मिळणारी भरपाई बंद करण्यात येणार असल्याचे निश्चित करण्यात आले आहे. दोन हजार पंचवीसपासून हंगामातील पीक काढणी प्रयोग आधारित पीक विमा योजना राबवावी. यात भरपाई निश्चित करताना सोयाबीन, भात, कापूस व गहू या पिकासाठी पन्नास टक्के तंत्रज्ञान आधारित उत्पादन आणि पन्नास टक्के उत्पादन पीक कापणी प्रयोगावर आधारित असावे असे निर्देश देण्यात आले आहे. त्यामुळे येणाऱ्या खरीप दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्यांना त्यांना त्यांच्या हक्काचा पीक विमा हा सहजासहजी मिळणे शक्य नाही. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली तरी ती खूपच अत्यल्प असणार आहे, कारण जास्त नुकसान भरपाई मिळणाऱ्या बाबी काढून टाकल्यानंतर आता तक्रार केली काय आणि नाही काय काहीच फरक पडणार नाही आणि शेतकऱ्यांना अधिकचे नुकसान सोसावे लागणार आहे. यात अजून काही बदल झाल्यास नक्कीच अपडेट घेऊ. धन्यवाद.